अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. दरवर्षीच्या पारंपरिक प्रथेप्रमाणे हिंदू नूतन वर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी अमावास्येला उभादांडा नमसवाडी, वाघेश्वरवाडी, बागायतवाडी इथून पूर्वापार चालत आलेली गावचं रोंबाट ही प्रथा उत्साहानं पार पडली आहे. या रोंबटांमध्ये डीजे लावून काही पारंपरिक खेळ खेळून ही रोंबाटं वेंगुर्ला पूर्वज मंदिराच्या मांडावर आणण्यात आली आणि धुळवडीनं यांची समाप्ती देखील करण्यात आली. पाहूया कशा पद्धतीनं ही प्रथा साजरी करण्यात आली आहे.